कोविडचा विषय बघा मुख्यमंत्री आता जे काय सगळे खर्च शिकवले म्हणजे त्याशिवाय का कोविड कंट नियंत्रणामध्ये आणला तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी अख्ख्या देशामध्ये कोविडचे बळी जात असताना भाजपा शासित राज्यामध्ये नदीमध्ये प्रेत फेकली जात असताना महाराष्ट्रामध्ये कोविडवर नियंत्रण मिळवलं हे त्यामुळेच का बघा हे मूर्खासारखं बोलणं आहे सगळ्यांचं भाजपवाल्यांचं त्यांच्या अंगलट एखादी गोष्ट आली काय ते विषय दुसऱ्या टोकाला नेतात हा विषय मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे कोविडमध्ये काय झालं हा प्रश्न आता कोणी विचारला आहे का हा प्रश्न विचारला आहे का कोणी कोविडमध्ये महाराष्ट्र इतकी सुव्यवस्था सुरक्षा कुठल्याच राज्यात नव्हती आणि तेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते हे या आताच्या पोपटांना कळलं पाहिजे हां दुसरं असं आहे उत्तर प्रदेश सारख्या राज्यात बिहारसारख्या राज्यात जिथे भाजपा शासित राज्य होती मध्य प्रदेश राजस्थान अशी अनेक राज्यं जिथे भारतीय जनता पक्षाची राजवट होती तिथे कोविड काळामध्ये अनागोंदी अराजक माल ज्या गंगेच्या किनाऱ्यावर तुम्ही कुंभमेळा केला आत्ता ती गंगा कोविडमधल्या बेवारस प्रेतांनी कशी वाहत होती हे जगानं पाहिलं मिस्टर देवेंद्र फडणवीस ते फोटो जरा पहा आणि मग महाराष्ट्राच्या तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांवरती अशा प्रकारचे आरोप अहो स्वीकारा ना तुम्ही तुम्ही स्वीकारत का नाही भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सगळ्यात मोठा प्रॉब्लेम लडाखमध्ये दंगल झाली दुसऱ्यावर दोष अरे तुमची आश्वासनं तुम्ही पूर्ण केली नाही तुम्ही वागचूकला कशा करता अटक करता हे भाजपचं धोरण कायम राहिलं खोटं बोलायचं मोठ्या मोठ्याने ओरडत बसायचं लिबीच्या देठापासून प्रश्न मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे तीन चार वर्षापूर्वी कोविडला काय झालंय हा नाही कुठून उत्खनन करून काढतात मला माहित नाही ते लोक पुरातत्व नाही खोटं बोलतायत ते मी सांगतोय ते असतील मुख्यमंत्री किंवा मंत्री आम्हीसुद्धा काहीतरी आहोत आम्हीसुद्धा काहीतरी आहोत आम्हालाही माहिती आहे काय ते प्रधानमंत्री सहाय्यता पी एम केअर फंड त्याच्यामध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहेत का नसेल तर मी सांगतो तु। महाराष्ट्रातून किती रक्कम जमा झाली दिली आणि मुंबईतून फार्मा कंपन्या फक्त फार्मा कंपन्या मुंबईतल्या याने किती लाख कोटी दिल्या माहिती आहेत का देवेंद्रजींना माहीत नसेल मी आकडा देतो महाराष्ट्रातून कोट्यावधी हजारो शेकडो कोटी रुपये पी एम केअर फंडामध्ये अनअकाउंटेड आहेत ते पैसे आत्ता आमच्या शेतकऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी जर आम्ही मागणी केली तर तुम्ही एकोणीसशे सत्ते नाईन्टीन फोर्टी सेवनमे ये हो्या नाईन्टीन फिफ्टी सेवन नेहरूने ये किया नाईन्टीन एटी टूमध्ये उद्धवजीने बालासाहेबने हे कुठली धोरणे या लोकांनी या देशामध्ये आणलेली आहे काय झालं की एकोणीसशे पन्नास सालचं काढायचं एकोणीसशे चाळीस सालचं काढायचं अरे तुमचं बोला ना तुम्ही शेण खाताय आहे ते बोला आत्ता तुम्ही शेण खाताय आत्ता तुमच्यावर जबाबदारी आत्ता तुमच्यावर जबाबदारी आहे तुम्ही पंजाब सरकारकडे पहा मिस्टर फडणवीस तुम्ही पंजाब सरकारचं कार्य बघा त्यांनी पन्नास हजार हेक्टरी दिलेलं आहे त्यांनी वाहून गेलेलं प्रत्येक घर बांधून देण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी योजना आखलेली आहे तुम्ही काय करताय तुम्ही काय करताय ते उद्धव ठाकरे होते चार वर्षापूर्वी त्याच्या आधी शरद पवार होते त्याच्या आधी वसंतराव नाईक होते त्याच्या आधी यशवंतराव चव्हाण होते मारोतराव कन्नमवार होते अरे हे बाळासाहेब खेरांपर्यंत जातील एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालच्या बाळासाहेब खेरांपर्यंत जातील हे राज्य करण्याची पद्धत नाही देवेंद्र फडणवीस किंवा भाजपवाल्यानं अशा प्रकारे कोणी राज्य करत नाही आधी राज्य करायला शिका आधी राज्य करायला शिका प्रशासन चालवायला शिका प्रशासन म्हणजे सुडाचं राजकारण नाही सुडबुद्धी नाही हे आधी तुम्ही शिका तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे रामभाऊ म्हाळगी प्रतिष्ठानमध्ये तुमचं ट्रेनिंग जर घ्यायचं असेल तर सांगा आम्ही योग्य माणसं पाठवू किंवा आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देऊ आम्हाला माहिती आहे वर्तमान काळात बोला ना तुम्ही भूतकाळ कशाला उखडून काढताय वर्तमानावरती बोला भविष्यावर बोला एक तर या देशाला राज्याला भविष्य नाही वर्तमान या लोकांनी खराब करून टाकलेलं आहे शेतकऱ्यांशी बोला जाऊन तुम्ही शेतकऱ्यांशी बोललात का शेतकरी बोलायला उभा राहिला तेव्हा तुम्ही त्यांची तोंडबंद केलीत राजकारण करू नका हक्क मागणं हे का राजकारण आहे का सो सोनम वांगचूक हक्क मागतो आहे है। बेरोजगारांची निघडल्या हे राजकारण आहे महाराष्ट्रातल्या शेतकरी कर्जमुक्तीचं विषयी प्रश्न विचारतोय हे राजकारण आहे सांगा ना तुम्ही भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करत होता आणि सगळे भ्रष्टाचारी बाजूला बसलेत त्यांचे खिस्से झटकलेत जे ईडीच्या भीतीने तुमच्या पक्षात आले आहेत ना त्यांचे खिस्से झटकलेत तरी किमान पन्नास हजार कोटी तिथेच पडतील कॅबिनेटमध्ये चला बोला विषय हाच आहे की मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली प्रधानमंत्र्यांनी पैसे द्यावेत तासभर चर्चा झाली त्यांनी त्यांनी एक तास चर्चा करावी किंवा एक मिनिट करावी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्ती व्हावी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी घरदारा वाहून गेलीत ती सरकारच्या मदतीनं उभी राहावी हीच आमची मागणी आहे यात राजकारण कुठे आहे कोणताही विरोधी पक्ष आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्ष नेते असताना अशा प्रकारच्या आपत्तीवर काय मागण्या केलेल्या आहेत हे त्यांनी स्वतः एकदा कानाला त्या टेप ऐकून लावून ऐकाव्या स्वतः किंवा त्यांनी त्यांचे जे लोक जे बोलत आहेत त्यांना ऐकवाव्या त्यांनी त्यांच्यासाठी जागा आम्ही मुखरर करतो त्यांना आम्ही तो कार्यक्रम लावून देतो ऐका तुम्ही काय मागत होता तुम्ही काय सांगत होता काय झालं की ते पंडित नेहरू लालबहादूर शास्त्री महात्मा गांधी अरे तुम्ही अकरा वर्ष काय भाद्रवत आहे का अकरा वर्ष तुम्ही भाद्रवत बसला आहे हां प्रधानमंत्री मोदी आहेत ना आम्ही आहोत तुम्हीच आहात ना गृहमंत्री अमित शहाच आहेत ना तुमचे जे उद्या परवा येत आहेत मुंबईमध्ये कशाला येत आहेत कशाला येत आहेत मुंबईमध्ये मराठवाड्यात काय नेमका विषय आहे हा मराठवाड्यातल्या ओला दुष्काळा संदर्भातला आहे मुख्यमंत्र्यांनी अमित शहाच्या दौऱ्या बाबतीत आहे काय नेमकी आज एक वाजता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे पत्रकारांशी मीडियाशी संवाद साधते एक वाजता शिवसेना भवनामध्ये मला असं वाटतं आपण सगळ्यांनी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्रातल्या विषयावर आपण उपस्थित राहायला हवं उद्या नरेंद्र मोदी येत आहेत काहीतरी उद्घाटन आहे मेट्रोचं वगैरे अमित शहा येत आहेत त्यांचंही काहीतरी असंच उपक्रम असेल मराठवाड्यात कोण जाणार मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींशी कोण बोलणार मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमुक्तीची घोषणा मोदी किंवा अमित शाह करणार असेल तर आम्हाला सांगा आम्ही त्यांच्या स्वागताला जाऊ राऊत राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था आणि पर्यायानं महापालिका निवडणुकांचे परिग्रम वाजू लागले चार दिल्लीत मुख्यमंत्री असं म्हणाले की मुंबईत आम्ही महायुती म्हणून लढू पण ठाण्यामध्ये वाटत नाही की युती होऊ शकेल असं दिसतंय की ठाण्यात शिंदेंचा पक्ष वेगळा आणि भाजप वेगळं असं एक राजकीय चित्र असू शकतं अजित पवारांनी संकेत दिलेले आहेत की ते स्थानिक स्वराज्य संस्था स्वतःच्या ताकदीवर लढतील बघा हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा प्रश्न आहे हा त्यांच्या अनैसर्गिक युतीचा अंतर्गत प्रश्न आहे मुंबईत का लढायचं आहे त्यांना मुंबईत त्यांना मुंबई गिळायची आहे मराठी माणसामध्ये परत फूट पाडायची आहे त्यासाठी तर आमचं चिन्ह आणि पक्ष त्यांना दिला बाकी उद्देश काय त्यांचा हे त्यांचा काय शिवसेनेवर किंवा शिंद्यांवरती फार प्रेमाचा झरा वाहतो असं नाही आहे त्यांना फक्त बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवायचं आहे आणि एकनाथ शिंदे ते त्या संदर्भातला हत्यार आहे शरद पवारांचं अस्तित्व संपवायचं आहे अजित पवार हे त्यांचा हत्यार आहे लक्षात घ्या त्यांना काय फार मोठी मुंबईची महाराष्ट्राची मराठी माणसाची काळजी अशातला भाग नाही आहे <coughs> त्यांच्यामुळे ते काय आहेत की शिंद्यांच्या पक्षाच्या तोंडावर किती तुकडे आहेत हे पाहावं लागेल एकनाथ शिंदे यांना शंभर जागाही मिळणार नाही मूळ शिवसेना जी होती आम्ही आम्ही मूळ शिवसेना आम्ही ठरवायचो कोणाला किती जागा द्यायच्या हे त्यांच्या दारामध्ये आश्रितासारखे उभे आहेत आमच्याशी युती करा आणि आम्हाला जागा द्या